सोलापुरातील माढाचे भाजपचे खासदार रणजित सिंह निंबाळकर यांना आपल्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. जनतेची फसवणूक करून त्यांना आजपर्यंत फक्त गाजरं दाखवली असा आरोप करत भाजप कार्यकर्त्यांनी त्यांच्या ताफ्यासमोर गाजरं फेकत संताप व्यक्त केला. अजित पवार गटाचे आमदार बबनराव शिंदे आणि खासदार निंबाळकर यांचा ताफा माढा तालुक्यातील रांजणीतून जात होता. यावेळी कार्यकर्त्यांनी गाजर दाखवा आंदोलन करत ताफ्यासमोर गाजरं फेकली आहेत. आगामी माढा लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून खासदार निंबाळकर यांच्या नावाची चर्चा सुरू आहे आणि यासाठी निंबाळकर यांनी मोर्चे बांधणी देखील सुरू केली आहे.
गाजर आंदोलन आहे, स्वागत आहे. गाजर टाकून स्वागत आहे. गाजर टाकून स्वागत आहे.
तर ही दृश्य आहेत माढा मधली. या ठिकाणी खासदार जे विद्यमान आहेत तिथले रणजितसिंह निंबाळकर यांना मात्र त्यांच्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या रोषाला या अशा प्रकारे सामोरं जावं लागलेलं आहे. त्यांचा ताफा जात असतानाच वाटेत गाजरं फेकण्यात आलेली आहेत. लोकांना फक्त गाजरं दाखवण्यात आलेली आहेत आश्वासनांची असं म्हणत हे कार्यकर्ते आपल्याच नेत्याविरोधात आक्रमक झाले होते.